जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण पंचशील म्हणजे काय, त्याचा अर्थ काय आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी ही पंचशील पालन करण्यास का सांगितले आहे, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहाल अशी आशा करतो. तर सर्वप्रथम पंचशील म्हणजे काय हे जाणून घेऊया. मित्रांनो, पंचशील ही बौद्ध धर्मातील एक आचरण नियमावली आहे. सामान्यतः पाच तत्वांना पंचशील म्हणून संबोधले जाते. पंचशील हे पाच नियम आहेत किंवा पाच गुण आहेत. पंचशील पालन करण्यामागचा उद्देश काय आहे? तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी सामान्य माणसाकरिता आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्यासाठी व शाब्दिक कृती नियंत्रित करण्यासाठी, त्यापासून परावृत्त होण्याकरता हे पाच गुण सांगितले आहेत. तर पंचशील व त्याचा मराठीतील अर्थ जाणून घेऊया.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
अर्थात मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
अर्थात मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
अर्थात मी व्यभिचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
अर्थात मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
अर्थात मी मद्य, त्याचप्रमाणे मोहात पाडणाऱ्या इतर मादक वस्तूच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.